बातमी सुषमा अंधारे यांनी केलेल्या वक्तव्यासंदर्भात परळीमधील गुंडगिरी मोडून काढणं आवश्यक आहे असं सुषमा अंधारे म्हणाल्यात. त्यासाठी पोलिसांचे सिंडिकेट उद्ध्वस्त करायला हवेत. धनंजय मुंडे यांनी त्याला विरोध करू नये असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. बीड हत्या प्रकरणी सुषमा अंधारे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. सुषमा अंधारे यांनी बीड हत्येप्रकरणी आपली प्रतिक्रिया दिलेली आहे. परळीमधील गुंडगिरी मोडून काढणं आवश्यक असल्याचं सुषमा अंधारे म्हणाल्यात आणि त्यासाठी पोलिसांचे सगळे सिंडिकेट उद्ध्वस्त करून टाकले पाहिजेत आणि याला धनंजय मुंडे यांनी विरोध करता कामा नये असं सुषमा अंधारे यांचं म्हणणं आहे. संतोष देशमुख हत्येप्रकरणासंदर्भात प्रतिक्रिया देत असताना सुषमा अंधारे यांनी हे वक्तव्य केलेलं आहे. धनंजय मुंडे यांनी या कोणत्याही गोष्टीला विरोध करू नये असं ते म्हणाल्यात. परळीमधील गुंडगिरी मोडून काढणं आवश्यक असल्याचं सुषमा अंधारे यांनी म्हटलेलं आहे. तर त्यासाठी पोलिसांचे सिंडिकेट उद्ध्वस्त करायला हवेत असं देखील वक्तव्य त्यांनी केलंय. मात्र याला धनंजय मुंडे यांनी विरोध करू नये असंही त्यांनी म्हटलंय.
आम्ही दरवर्षी किमान दोन लाख बेरोजगारांना नोकऱ्या देऊ हे मोदीजींचं आव्हान आव्हान शाब्दिक बुडबुडा ठरलेलं आहे. ना आता कुठल्या सरकारी सेक्टरमध्ये नव्या नोकर भरती निघालेल्या आहेत किंवा त्या नोकर भरती होत आहेत. आणि या सगळ्या तरुण बेरोजगारांनी एखाद्या खाजगी कंपन्यांमध्ये नोकऱ्या शोधायच्या म्हटलं तर त्या सगळ्या कंपन्या महाराष्ट्रातनं गुजरात आणि इतरत्र मायग्रेट होताना दिसत आहेत. आजची मगरपट्ट्यातली जी गर्दी आपल्याला दिसतीये ती गर्दी याच गोष्टीचं द्योतक आहे की इथली सरकार इथल्या बेरोजगार सुशिक्षित तरुणांना सरकारी क्षेत्रातच काय परंतु खाजगी क्षेत्रात सुद्धा रोजगार देण्यासाठी पूर्णतः असमर्थ ठरलेली आहेत.